नमस्कार, the infinity academy आणि the core infinity academy या दोन्ही यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी amitdahane. Yes, माझं ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये फक्त मला चॅट बॉक्समध्ये रिप्लाय द्याल. Yes Vidhavati, good evening. Audio video clear आहे का? मग आपण आजचं सेशन स्टार्ट करूया. आजच्या सेशनचा आपला आता की आली, काल तुम्ही की चेक केली असेल. ॲन्सर चेंज होणारे ॲन्सर्स आहेत का आयोगाच्या की अनुसार? येस, चेंज होणारे ॲन्सर आहेत का? तर आहेत. 925 लिंग गुणोत्तर 929 तो चेंज होणार आहे. महाराष्ट्राच्या नदी प्रणालीचा चेंज होईल, तो रिसोर्स आपण देतो आहे. आणि चंद्रपूरचा ते घुग्घुस आहेच, बट ऑब्वियस आणखीन एक हे आहे, तर असं काही आहे ते आपण भूगोलाच्या वेळेस उद्या ते डिस्कस करेल. बाकीचे भस्के सरांच्या वेळेस भस्के सरांचे इकॉनॉमिक्स सर डिस्कस करतील वगैरे, आपण तो बघूया. मेनली आता प्रश्न आहे मुलांचे जे स्कोर आलेले लिहून की सर कट ऑफ अँड मेन्सला लागू का की 5 जानेवारी करायची. हे जे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांच्या मनातलं बरोबर ना नेमकं काय करायचं या याच्यातनं आपण बोलूया. आणि जे काही एक अंदाज आहे, मी तर पर सांगतोय अंदाज आहे, अंदाज प्रत्येक वेळेस अंदाज खरे ठरले सगळं अंदाजेच चाललं असतं. पण आपण एक सगळ्याच्या स्कोअरमधनं एक आपण ज्याला म्हणतो एक जवळपासचा, म्हणजे आपल्याला एक प्रत्येकाला असं वाटतं की आपण काय मेन्स देऊ शकतो, नाही देऊ शकत, या प्रीचा स्कोर्स हा झाला, काय झालं, हे सगळं समजून घ्यायचं असतं. म्हणून याच्यावर आज थोडंसं बोलूया, चर्चा करूया आणि मग आपण 5 जानेवारी करावी की आत्तापासून राज्यसेवा मेन्स करावी, नेमकं काय याच्या संदर्भातलं या लेक्चरमधनं बोलूया. मी फक्त 1 मिनटं घेतो तुमचा, बाकीच्या जाण्यापूर्वी. आपली ऑनलाईन ऑफलाईन कंबाईन 14 डिसेंबरपासून 2025साठीची जी बॅच आहे ती आता 14 डिसेंबरपासून स्टार्ट होत आहे. ह्या बॅचमध्ये आपले सर्व फॅकल्टी तुम्ही बघता यूट्यूबवर, ह्या सर्व फॅकल्टी कोण बनेगा अधिकारी ही सिरीज चालू आहे MCBच्या माध्यमातून, त्यातनं आपण फॅकल्टी बघतो. हे सर्व आपले फॅकल्टीचा शिकवतात. यात आपण बेसिक स्टेट बोर्ड सिलेबस पहिले कव्हर करून घेतो, मग ॲडव्हान्स सिलेबस असतो, मग notes, printed notes, PDF notes सर्व या बॅचमध्ये, टेस्ट सिरीज आहे, मेंटरशिप आहे आणि रिव्हिजनच्या फास्ट ट्रॅक बॅचेस. आणि याच्यासाठी तुम्हाला 9370423472 हा तिथं दिलेला नंबर आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मग आता मी येतो पहिले तर तुमची ॲन्सर की ओके, त्यात तुमचा अँसर की आली, त्यानंतर स्कोर हा जे काही आपण महत्त्वाचे काही हे करून ठेवलं आहे. आणि आता त्याच्या खाली तुमच्या डोक्यात तुम्हाला बसवायचं आहे की सर कट ऑफ हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मी माझं परसेप्शन सांगतो, जे की मी विद्यार्थ्यांचे स्कोर ऐकले, विद्यार्थ्यांशी बोललो, विद्यार्थ्यांनी स्कोर पाठवले आणि जे काही विद्यार्थी आहे जे सतत मेन्स देतात आहे त्यांच्यातला एक अंदाज अशा मी दृष्टीने म्हणतोय विद्यार्थ्यांचे दिसताना इथे मला जे दिसतंय त्या अनुषंगाने सुद्धा इथे मी तुम्हाला सांगतोय. यस, फॉरेस्टकडे पण येऊ आपण, फॉरेस्टचं काय कमी लागेल. सो माझा अंदाज आहे आपला MPSC ज्याला आपण राज्य सेवा पूर्व परीक्षा असं म्हणतो, बरोबर ना, याचा कट ऑफ आता हा वाईड रेंजमध्ये म्हणतो, पण माझा एक अंदाज 110 ते 120 च्या मध्ये असेल असा मला असं वाटतंय. 120. आता तुम्ही सर 108 लागला तर, 106 लागला तर, 122 लागला तर, आता तो अंदाज सध्या घेता येत नाही. ते अंदाज सांगणं, मी काय आता पोरांकडनं स्कोर किती आले मला कळवा, मला पाठवा असं ते करत नाही, किंवा आता तेव्हा हे नसतं, आपापले विद्यार्थी करतात. पण टेंटेटिव्ह पेपरची काठिण्य पातळी आणि मुलांचे आलेले मेसेज स्कोरचे त्याच्यामध्ये मी म्हणतोय 110 ते 120 च्या दरम्यान हा कट ऑफ असायला पाहिजे असं मला वाटतं. गेल्या वर्षीचा 108 लागला होता. मग सर यावर्षीचा पेपर थोडासा ट्रिकी होता का, पण रिपीटेड होता. जे तुमचे मेन्स देणारे विद्यार्थी आहेत त्यांचा थोडासा बेनिफिट त्यांना जास्त आहे, राज्यसेवेचे मेन्स कंटिन्यू देणार आहे. सो माझा एक अंदाज आहे की हा कट ऑफ 110 ते 120च्या दरम्यान लागू शकतो, वाढू शकतो, 2-4 मार्क कमी होऊ शकतो का होऊ शकतो, फार वायडर रेंज आहे. मग प्रश्न येतो की सर आता मुख्य परीक्षेची तयारी करताना काय केलं पाहिजे? मी ओपन मेल म्हणतोय, मुख्य परीक्षा ही तयारी करताना केलं पाहिजे का नाही केली पाहिजे काय, what ever जी एप्रिलमध्ये आहे. तर माझं म्हणणं आहे ज्यांचा ज्यांचा 110 किंवा 108च्या वर जे सगळे आहेत, गेल्या वर्षीचा कट ऑफ जे 108 प्लस आहे, या सर्वांनीच मुख्यची तयारी केली पाहिजे असं मला वाटतं. ओके, आता ती तयारी लगेच केली पाहिजे का की त्या तयारीला काही वेळ घेतला पाहिजे, कालावधी घेतला पाहिजे, ते पण आपण लक्षात घेऊया. ओके, सो माझं असं म्हणणं आहे तुमचा जरी कट ऑफ 108 प्लस असेल, किती 108च्या वर असेल हे असं आपण गृहीत धरूया, तरी तुम्ही मला असं म्हणायचं आहे पहिले आता हातात आहे 5 जानेवारी, ती टार्गेट कराच, ती टार्गेट कराच. काय 5 जानेवारीला स्किप करता कामा नये. आता असं काय करायचं, आपल्याला विन विन सिच्युएशन क्रिएट करायची आहे. तिथे GS आहेच ना, तुम्हाला हा GS repeat करायचा आहे. मग एक महिन्याचा गॅप नंतर माझा विषय म्हणजे मी 5 जानेवारी नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि 26 एप्रिल हार्डली 3.5 महिने म्हणजे 100 ते 125 दिवस माझ्या हातात राहतात. बट ऑब्वियस ज्यावेळेस तुम्ही टार्गेट करतो तुमचा HR HRD हा संपूर्ण गरजेचा आहे, पण तुमचा बराचसा सिलेबस आता हा याच्यातच आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही कितीही मुख्य परीक्षा म्हटला तर मुख्य परीक्षेचा syllabus फॉर एक्झाम्पल GS 1 मध्ये असणारा इतिहास, GS 1 मध्ये असणारा भूगोल, मी इथे भूगोलाला म्हणतोय 60 क्वेश्चन ट्रॅडिशनल वेनी, इथे तुम्हाला इथं 60 प्रश्न, हे तर तुमचे 120 प्रश्न या प्रीच्या GS मध्ये आहे. तिथे असणारा राज्यघटना याच्यावर आधारले 75 प्रश्न, हे तुम्हाला इथेच आहे मेन्सच्या दृष्टीने गेले तर. तिथे असणारे अर्थव्यवस्थातले 40 प्रश्न किमान म्हणतोय, हे तुम्हाला इथं मॅच होणारे आहे. मग अशा वेनी जर आपण गेलो तर लक्षात घ्यायचं हा मेन्सच आहे. मग आता HR HRD करायचं का? आता HR HRDला किंवा सायन्स टेकला HR HRD bird obvious तुम्हाला डील करावं लागणार, अख्खा सेपरेट पेपर आहे. आणि जर राज्यसेवा मुख्यचं आपण बघितलं स्कोरिंग GS 1 GS 2 score होतो, GS 3, आता GS 4 हा सगळ्यात चॅलेंजिंग आहे स्कोरिंगसाठी, पण GS 1 GS 2 मध्ये सुद्धा आपल्याला 110 115 दोन्ही पेपरमध्ये पाडणं गरजेचं आहे जर तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल हवा असेल मुख्यच्या दृष्टीने. मग हे पण महत्त्वाचं आहे ना. तर GS 1च्याच 120चा सिलेबस तुमच्याजवळ आहे, GS 2चा 75, GS 3चा असेल तर तुमचा याच्यातला 40. मग अशा दृष्टीने मी म्हणतोय, त्या दृष्टीने तुम्हाला विचार करणं काय आहे गरजेचं आहे. तो अशा वेळेस तुम्हाला माझं असं सांगणं राहील की 5 जानेवारीला टार्गेट करा, त्याला फार बायपास करू नका, शेवटी परीक्षा आहे ती पण. आणि ह्या स्कोर आणि कट ऑफचे अंदाज बऱ्याच वेळा खालीवर झालेले आहे होतात. एखाद दोघं लोक आहेत तुम्हाला वाटत असेल की हे एकदम परफेक्ट सांगतात, त्यांच्यावर हे करायचं आहे, बट ऑब्विस त्यांचे परफेक्ट आहेत का ते येतात, त्यांचे मॅच होतात का तर होतात. पण आता त्यांनी अजून डिक्लेअर केले का नाही मला माहीत नाही, ते डिक्लेअर केल्यानंतर तुम्ही अंदाज घ्या. पण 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 आता सध्या 5 जानेवारी फोकस ठेवून मेन्सला करा. ज्यांचा स्कोअर 120च्या वर आहे त्यांनी बट ऑब्विस पूर्ण ताकदीने मेन्स करायचं आहे, पण तरी त्यांनी 5 जानेवारीची प्री द्यायची आहे. त्या GS स्ट्रॉंगच आहे, त्याला मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी किंवा पेपर कसा हाताळावं हे जर समजलं तो बऱ्याच काय अंशी काय होईल, त्याचा स्कोअर तिथं तयार होईल, हे सुद्धा लक्षात शकतो. आता इथं आहे MPSCचा कट ऑफ किती लागू शकतो कंबाईनचा, MPSC कंबाईनचा मी सांगितलं मिनिमम 50च्या तिथं जायचं आहे, तुम्हाला लेक्चरची तयारी करायची 50. 5 जानेवारी पेपर्स व्हायचे अजून कट ऑफ किती लागू शकतो Aniket, is it clear? So या अँगलनी मी तुम्हाला म्हणेल, या अँगलनी तुम्ही तिथं थोडासा विचार करायला पाहिजे, या अँगलनी तुम्ही तिथं विचार करा असं मला म्हणायचं आहे. म्हणून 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 या सर्वांमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल की आता अँसर की ही जी आली आहे यात उत्तरे बदलू शकतात का, तर यस, उत्तरे बदलणार असे उत्तरे आहेत. दुसरी अँसर की ज्याला आम्ही सेकंड अँसर की म्हणतो, त्याच्यानंतर बरेच म्हणजे एक जरी प्रश्न बदलला, दोन प्रश्न बदलले, 4 मार्क खालीवर होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. किती मार्क? 4 मार्क. त्याच्यामुळं आता या सगळ्या याचा हे न करता 5 जानेवारी नंतर तुम्ही राज्यसेवा मेन्सचा अभ्यास करा, त्या मेन्समधनं तुमचा आणखीन स्ट्रॉंग आहे. पुढची एक्झाम लगेच नाही आहे तुमची, हे सुद्धा लक्षात घ्या. त्याचा एक्झाम सप्टेंबर नोव्हेंबर बराच लांब आहे. मग हा एक हे करून घ्या. कट ऑफचा आता फारसा विचार करू नका, कारण कट ऑफचा फार विचार केलं तर हातातला वेळ निघून जाईल. आणि जे काही आपल्याला टार्गेट करायची आहे कुठली एक्झाम, जी आमची प्री एक्झाम कंबाईनची असेल आणि मग त्याचा तुम्हाला हे नको व्हायला, म्हणून हा कट ऑफचा फारसा विचार मी टेंटेटिव्ह रेंज सांगितली आहे, ही लक्षात घ्यायचं आहे. 108 प्लस मुख्यचा अभ्यासाला लागू शकता, पण तुम्ही हे करा, त्यातले 120 प्लस आता फार कमी आहे, फार जास्त काही स्कोर नाही असं असणार नाही. 120 सगळ्यांचे बरेच स्कोर आले, बट ऑब्वियस ते मेन्सचा अभ्यास करणार असतील, त्यांचं टार्गेटही आहे, पण तरी त्यांनाही combine द्यायची. शिवाय ST 200 plus post आहे, हे आपण लक्षात घेऊया. आपण इथे STI किती आहे, 200 प्लस पोस्ट आहे, त्याच्यामुळं इथं असणारी combine एक्झाम या दृष्टीने तुम्हाला नियोजन करायचंच आहे, हे इथे आपण समजून घेऊया. म्हणून मी सांगितलंय या तिन्ही गोष्टीचा विचार करता, बरोबर, इंजिनिअरिंगचं मला वाटतं 75 ते 80, इंजिनिअरिंगचा 75 ते 80 घरात तुम्ही विचार करायला पाहिजे. तो आपण इंजिनिअरिंगच्या चॅनलवर आपल्याला सांगितलेला आहे. वनसेवेचा 90 असं मला वाटतंय, 90 ते 100च्या रेंजमध्ये वनसेवेचा हे करायला पाहिजे, तो पण आपण अंदाज घेऊया. ओके, सो पण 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 येतो मेन MPSCचा, हे लक्षात घ्यायचं आहे. आज सांगितलं मी सर, ग्रुप डी हँडिकॅप 50 होईल का? 142 OBC mail, यश यश बापरे 142 आहे, म्हणजे शेवट तुमचं मुख्य परीक्षेला तुम्ही तयारी करा, फक्त स्कोर नीट चेक करा. मला काल एका यांनी विद्यार्थ्यांनी स्कोर पाठवले, पेपर 1 पेपर 2 पाठवला, पेपर 1 पेपर 2 ने पाठवायचं आहे तुम्हाला. पेपर 2 हा तुमचा क्वालिफाईंग आहे, पेपर 1चा स्कोर आहे 200 पैकी, तो सुद्धा लक्षात घ्यायचा आहे. Okay, so most of the chances आहे का? तर आहे, खूपच जास्त चान्सेस. 142 म्हणजे खूप जास्त शुअर शॉट 142. तुम्हाला मुख्य परीक्षाच द्यायची आहे, तुम्ही मेन्सचा अभ्यास करा, मेन्सची स्ट्रॅटर्जी, HR HRD, second paper म्हणजे तुमचा असणारा सेकंड पेपर, त्यातला गव्हर्नन्स लक्षात घ्यायचा आहे, किंवा ते कायदे तो भाग लक्षात घ्या, सायन्स टेक्सचा घ्या, इकॉनॉमीचा तो पेपर जास्त करंट बेस विचारला जातो, तिथं स्कोर होत नाही, 90 95 टॉपरचे स्कोर आहे. पण अशा दृष्टीने तुम्हाला एकूण ते असणार 445 प्लस तुमच्या 4 पेपरमधून 600 पैकी स्कोर आणायचं, ते कॅल्क्युलेशन तुम्ही फिक्स करा कसं करता येईल तर, पण तो अंदाज तुम्ही घ्या. पण या दृष्टीने तुम्हाला हा एक करायचं आहे, कन्फ्यूज होऊ नका. म्हणून combine 5 जानेवारी असं म्हणायला माझं असं आहे की combine 5 जानेवारी आपण फोकस केला पाहिजे. combine 5 जानेवारी याला फोकस ठेवा असं मी म्हणेल. हा फोकस आता तुम्ही शिफ्ट करू नका. ओके, पहिले हा होऊ द्या आणि मग इमिजिएट 6-7 जानेवारीपासून तुम्ही राज्यसेवेच्या मुख्य लागा. ज्या विद्यार्थ्याचा स्कोरच 105च्या खाली त्यांनी काय करायचं, बट ऑब्वियस combine करा. तुम्ही आता combine होईपर्यंत दुसरी के पर्यंत बाजूचा बाकीचा विचारच करू नका, तुम्हाला डायव्हर्टच व्हायचं नाहीये. तुम्हाला combine आहे का combine 5 जानेवारी. आता थोड्या मार्काने गेलं, 2-4 प्रश्न चुकले, 2-4 प्रश्न चुकले बरोबर आले असते तर कदाचित मला असं ही मेन्स द्यायची संधी मिळाली, सगळं ठीक आहे. पण आता गेलेलं आहे, हातात जे आहे पुढचं त्याच्यावर आपण लक्ष देऊया. जे गेलं त्याच्यावर आता लक्ष द्यायची गरज पडणार नाही, बरोबर आहे. हे सुद्धा इथे लक्षात घ्यायचं आहे. आता प्रत्येक कॅटेगरीचा तो अंदाज टाकता येणार नाही. माझं म्हणणं आहे ओपनचा त्याच्यानुसार तुम्ही 10, 15, 20चा जो काही रेंज असतो त्या रेंजनुसार 90, 100 असेल, OBC female किंवा 95 105 असेल, अशा अनुषंगाने तुम्ही तुमचं ते कट ऑफ लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? म्हणून जे काही मेसेज आले होते, बरोबर, 108 आलाय. यस सर, कट ऑफ 200 2.5 लाख फॉर्म आले, कट ऑफ कमी लागेल. आता ते तुम्ही त्यात कॅल्क्युलेशन करू नका, 2.5 लाख आले, 3 लाख आले, 5 लाख आले, ओके, फक्त 2.5 लाखच आले, त्यामुळे कट ऑफ कमी लागेल का? अच्छा, ग्रुप बी आणि सीचे, ग्रुप बी आणि सीचा तसंही कट ऑफ कमी लागणार आहे का? तर लागणार आहे. One exam one cut off असणार आहे 5 जानेवारीला, तो वेगळा भाग आहे. आपण राज्यसेवेचा कट ऑफ आणि मग राज्यसेवा कट ऑफचं कन्फ्युजन टाळून तुम्ही कशाला जायचं आहे, तुमची 5 जानेवारीची कंबाईनची प्री फोकस हवी म्हणून त्याबद्दल बोलतो आहे, बरोबर आहे. ST फिमेलचा कट ऑफ किती असेल, तुम्ही आता कॅटेगराईज आपल्याला तसं प्रत्येकाचं करत नाही, तुम्ही अंदाज घ्यावा लागेल. ST फिमेलचा वर्ड ऑब्विस बराच कमी असेल, 80, 85, 90च्या घरात असू शकतो. त्या अनुषंगाने आपण आपली तयारी केली पाहिजे, हे लक्षात घ्या. माझं सांगणं आहे की कट ऑफ आता जो आहे तो आहे 5 जानेवारी फोकस करणं आहे. ज्यांचा खरंच 120 वगैरे स्कोर असतो त्यांनी मेन्सला लागणं गरजेचं आहे. 108 आणि 120च्या वर पहिले 5 जानेवारी मग मेन्स करा, कारण कट ऑफ इन बिटवीन काही असू शकतो का असू शकतो, आणखीन खालीवर होऊ शकतो, आणखीन खालीवर होऊ शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. पण त्या अनुषंगाने तुमचे जे प्रश्न येतात त्या दृष्टीने मी बोललो की 5 जानेवारी कंबाईनच्या दृष्टीने तुम्ही काय करा, तुमचा अंदाज आणि फोकस घ्या असं मी म्हणेल. Is it clear sir? 115 second की काम होऊ शकेल, 2 वेळा होईल का sir? Bipin, yes, 115 there is a fair chances असं मी सांगू शकतो बिपिन. पण आता एकदम एक्झॅक्ट एवढा लागेल एवढं आपल्याला सांगता येणार नाही, कारण फार खालीवर आहे सध्या यावर्षीचा पेपर. हे पण इथे लक्षात घ्या, यावर्षीचा पेपर जो होता हा फॅक्च्युअल होता, थोडा कन्सेप्च्युअल होता, नुसता फॅक्च्युअल होता, राज्यसेवा मेन्सचे त्यात प्रश्न होते, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यात होत्या. पण 115 हा मेन्सला असणारा फार पॉझिटिव्ह स्कोअर आहे मेन्सला जाण्यासाठी. पण तरी 5 जानेवारी टार्गेट ठेवून पुढे मग तुम्ही मूव्ह करा, त्यानुसार तुमचं प्लॅनिंग करा असं सांगा. आदर्श जो सांगितलं आहे, आदर्श मी मगाशी सांगितलं बाबा, आदर्श ग्रुप बी हँडिकॅप्ट 50 आहे का, होईल का? आता तुम्हाला मागच्या वेळेचा कट ऑफ कंपॅरिझन करून बघावं लागेल आपल्याला. मागच्या वेळेचा कट ऑफ बघा, त्याच्यापेक्षा 2-4 मार्क, थोडेसे 2 किंवा 4 मार्क वर आहे का तुम्ही चेक करा. आता माझ्या पाठ नाही PHचा कट ऑफ काय होता मागच्या वर्षीचा, त्यानुसार मला सांगावं लागेल आदर्श, हे पण इथे लक्षात घे. Is it clear? Okay. So आज काही फार नाही, फक्त मी तुझे जे मेसेज होत होते कट ऑफचे मेसेज आणि combine, म्हणून combine फोकस करणं हा सांगणं गरजेचं आहे. 115, 110, 120, 120च्या वर तर राज्यसेवा मेन्सचाच तयारी करा असं मला वाटतं 100%. पण 108, 115च्या मध्ये हा फार कन्फ्युजन आहे, होईल का नाही, होईल का नाही. सो पहिले 5 जानेवारी हातात आहे, पहिले 5 जानेवारी करून घ्या आणि मग मेन्सची राज्यसेवा मेन्सचीच तयारी करा. combine मेन्सची नाही, राज्यसेवा मेन्सची पूर्णतः तयारी करायची हे मी तुम्हाला सांगेल इथे. आणि जर 105च्या खाली असेल तर आता पूर्ण फोकस कंबाईनवर ठेवा असं मी म्हणेल.
सर प्लीज सांगा की मेन्सच्या दृष्टीने कसे अभ्यास करायचे. मेन्सच्या दृष्टीने पूजा आपण पुढे बोलूया, कारण आता मेन्सच्या दृष्टीने अभ्यास करताना तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की GS तुमचा 1, 2, 3 आणि 4 याच्यात असताना इथं तुम्ही 115, हे 115 हे फार गरजेचं आहे. ओके, आणि इथे जवळजवळ तुमचा 3 जो आहे याला 110 आणि इथं किमान 100 अशा गोष्टी तुम्ही गेले पाहिजे. सो मी असं त्यात म्हणेल तुम्हाला तर 115 तिथं होऊ शकते तर होऊ शकतं. पहिला पेपर ऑलरेडी इतिहास भूगोल सोपा पेपर आहे, त्यातला तुमचा असणारा कृषीचा जो भाग येतो, ट्रेडिशनल भूगोल जो 30 प्रश्न आहे त्याला नीट हाताळणं गरजेचं आहे, रिव्हिजन झालं पाहिजे. दुसरं परत राज्यघटना 75 ते 80 प्रश्न, त्या पलीकडचे जे प्रश्न आहे 60-65 ते तुमचे गव्हर्नन्स असतील, ते कायदे असतील, धोरणं असतील, याच्यावर जे प्रश्न आहे त्याला जास्त फोकस झाला पाहिजे. ते प्रश्न चुकतात, हे प्रश्न चुकत नाही, हे प्रश्न तुम्ही कंटिन्यू केले असतात, पण तुम्हाला बायफरेट करावं लागेल प्रत्येक सब्जेक्ट. पहिले हातात किती येते, सपोज GS 1मध्ये इतिहासाचे 60, भूगोलाचे 60 आणि कृषीचे 30 आहे, तर याच्यातले शुअर शॉट तुमचे 45 कुठले बरोबर येतात, या 60 पैकी 40 कुठले बरोबर येतात आणि 40 आणि 45 हे 85 झाल्यानंतर याच्यातले तुमचे ॲटलिस्ट 15 कुठले बरोबर येतात, असे 100 आणि मग याच्यातनं तुमचे आणखीन स्ट्रॉंग एरिया किंवा रिस्क घेणारे एरिया, असं ते प्रत्येक सब्जेक्ट वाईज नियोजन करावं लागेल. तर वाटलं आपण सेपरेटली मी लेक्चर घेईल, व्यवस्थित कॉम्बिनेशन दाखवून मागचे असणारे टॉपरचे मार्क्स, मिनिमम मार्क्स आपल्याला किती मारायला लागतात त्याचं आपण नियोजन करूया, पण मी तसं सांगेल पूजा, लक्षात घ्या. Is it clear? Yes Tejashree 112, 110, Ankush. So please माझं म्हणणं आहे, मी परत परत सांगतोय, 110 120 हा कट ऑफची शक्यता आहे असं मला वाटतं. दुसरं कन्फ्यूज नव्हतं, 5 जानेवारी पहिले करूया, 120च्या वर बड ऑब्वियस ते मेन्स करणारच आहे, पण 5 जानेवारी पण त्याचे STचे 202 प्लस जागा आहे, तो पण चान्स सोडायचा नाही आहे. तुम्हाला ती विन विन सिच्युएशन क्रिएट करायची झाली आहे, ती करावं लागेल, ती घ्यावी लागेल, असं पण इथं लक्षात घेऊया. Okay sir, previous 2 year 3 years मार्कने कमी आहे तर बट कट ऑफ आणि यावेळेस जागा पण जास्त. हो, पण पेपर हा गेल्या वर्षीचा कठीण होता हे लक्षात घ्यायचं आहे. जर कंपॅरिझन केला गेल्या वर्षीचा पेपर आणि या वर्षाचा पेपर, या वर्षाचा पेपर थोडा सोपा आहे, तुम्हाला असं सोपं वाटणार, फॅक्च्युअल आहे, स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न बरेच आहे, हे लक्षात घ्यायचं. सायन्समध्ये इतका टफ नाही जेवढा गेल्या वर्षी टफ होता. भूगोल आपला गेल्या वर्षीपेक्षा सोपा आहे बराच. सर एलिमिनेट होत होते प्रश्न, एलिमिनेशन होत होतं प्रश्नांमध्ये. गेल्या वर्षी असं झालं नाही, गेल्या वर्षी टफ होता पेपर, हे लक्षात घ्या तुम्ही राज्यसेवेचा, ओके, GSचा. सो त्या दृष्टीने आपण 8-10 मार्क, 7-8 4-5 प्रश्न मुलांचे एक्स्ट्रा सुटतील हे लक्षात घेऊन आपण कट ऑफ बद्दल बोलतो, हा पण भाग लक्षात घ्यायचा आहे. Ankush, so it's a comparison ना, त्या दृष्टीने आपण असं म्हटलंय म्हणून मी म्हटलंय. Clear? So like share subscribe करायला विसरू नका.
तुम्हाला क्लिअरिटी आली असेल, त्या क्लिअरिटीनुसार तुम्ही तुमचं अभ्यासाचं टार्गेट आहेच ना, 5 जानेवारी आहे. त्यानंतर एप्रिल मेन्स आहे, ते झाली की तुम्ही परत combine मेन्स देणार आणि ते झालं की पुढची आलं लक्षात. So please keep it up. ते गॅप नाही पडली पाहिजे, चक्र फिरलं पाहिजे, तो टेम्पो तुटला नाही पाहिजे. मग result is there, result is there. तो जर कमी जास्त झाला, नाही कट ऑफच नाही, नाही रिझल्टच नाही, मग आता मी नको, मग पुढच्याच प्रीला करतो, तर अभ्यास होत नाही. ती सातत्याची गोष्ट आहे, लावून धरण्याची गोष्ट आहे, हे सुद्धा इथे लक्षात घ्या. फॉरेस्ट माझा 90-100चा अंदाज आहे, ओके, पण तो आपण चेक करूया फॉरेस्टचा आपण किती येईल काही नाही. दादा फक्त एकदा सांगतो की आपल्या ज्या काही बॅचेस असतील, ही 5 जानेवारीची आपले 14 डिसेंबरला एक बॅच आपण लॉन्च करतोय ऑनलाईन ऑफलाईन कंबाईनच्या दृष्टीने. ही बॅच चालू होईल आणि ती बॅच त्यात basic state boards, advance syllabus, मग नोट्स प्रिंटेड, त्यानंतर आपले PDF notes, test series, mentorship आणि रिव्हिजन असं सर्व त्या बॅचमध्ये इन्क्लूड आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस टेस्ट सिरीजसाठी जर नंबर पाहिजे 9370423472 या नंबरवर तुम्ही कॉल करून ते विचारू शकता. Clear? Is it clear? So please thank you so much. अभ्यास करा, 5 जानेवारी करा. परत सांगितलं कॅटेगराईज करून आपापला अंदाज घ्या आणि अभ्यासावर फोकस करा.